public interest litigation, short फॉर्ममध्ये PIL म्हणतात आणि त्याला मराठीमध्ये जनहित याचिका म्हणतात. मित्रांनो, जनहित याचिका म्हणजे भारतातील नागरिकाने न्यायालयाकडून दाद मागण्याची एक योजना किंवा त्याला आपण प्रक्रिया हे म्हणू शकतो. जनहित याचिकेबद्दल भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही उल्लेख आपल्याला दिसून येणार नाही किंवा त्याच्यासाठीची सेपरेट कलम अशी काही त्यावेळेस तयार केलेली नव्हती. जनहित याचिका ही प्रक्रिया भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे 17वे न्यायाधीश PN Bhagwati यांनी सुरू केली किंवा त्याला आपण प्रस्थापित केली असं आपण म्हणू शकतो. जनहित याचिका ही जनतेशी न्यायव्यवस्थेला लोकाभिमुख बनवणे आणि त्यांच्या अनेक उपाययोजनांपैकी एक महत्वाची अशी योजना भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश PN Bhagwati यांनी सुरू केलेली योजना आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे जनहित याचिका म्हणजे public interest litigation, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये PIL म्हटलं जातं. PIL म्हणजे काय आणि ते कुठं दाखल केलं जातं, कशा स्वरूपाचं असतं आणि ते कशासाठी दाखल केलं जातं, या विषयावर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण आता मुख्य विषयाला सुरुवात करूया. हे जनहित याचिका म्हणजे काय, तर जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी केलेली एक प्रकारची याचिका आहे. जनहित याचिका बऱ्याच संस्थाही करू शकतात किंवा पर्सनली एखादा व्यक्ती भारतीय नागरिकांच्या वतीने किंवा एखाद्या ठराविक घटकाच्या वतीने करू शकतो. जनहित याचिका ही जी प्रक्रिया आहे म्हणजे न्यायालयाचं जे रेग्युलर कामकाज असतं किंवा कोर्टातील जे वाद असतात त्या वादापेक्षा एक वेगळी अशी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया केवळ जनतेमध्ये तयार झालेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना मांडण्यासाठीची एक प्रक्रिया आहे. जनहित याचिका काही वेळेस सरकारविरुद्ध दाखल केली जाऊ शकते किंवा काही खाजगी संस्था असतील त्या संस्थांच्या निर्णयामुळे लोकांचं हित जर बाधित होत असेल तर अशा वेळेस सुद्धा जनहित याचिका दाखल केली जाऊ शकते. काही वेळेस सरकार आपण बघतो की चुकीचे निर्णय घेत असतं. त्याचबरोबर जनतेचे जे मूलभूत प्रश्न असतात किंवा मूलभूत हक्क असतात त्या हक्कांचं उल्लंघन झालं तरीही जनहित याचिका दाखल करता येते. जनहित याचिका म्हणजे लोकांचं जे सार्वजनिक हित आहे ते हित जोपासण्यासाठी ही केली जाणारी याचिका आहे. आता ही जनहित याचिका कशा पद्धतीची असते तर तिला काय असं ठराविक असं स्वरूप नाही. जसं की कोर्टामध्ये अपील दाखल केलं जातं, दावा दाखल केला जातो, तसं जनहित याचिका असं एक ठराविक असं स्वरूप नाही. जनहित याचिका एखाद्या भारतीय नागरिकानं जर माननीय सर्वोच्च न्यायालयाला एखादं पत्र पाठवलं, जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना त्या पत्रामध्ये विशेष अशा काही गोष्टी आढळून आल्या की ज्यामुळं जनतेचं हित बाधित होतंय आणि ते हित बाधित होऊ नये यासाठी अशा एखाद्या साध्या पत्राचा किंवा साध्या एखाद्या आपण कागदावर लिहिलेल्या अर्ज सुद्धा विचार होऊन ती जनहित याचिका म्हणून supreme court किंवा high court स्वीकारू शकतो. त्यामुळे जनहित याचिकेचं असं विशेष असं काही स्वरूप नाही. ते जनहित याचिका कोण दाखल करू शकतो? तर भारताचा कोणताही नागरिक जनहित याचिका दाखल करू शकतो. जनहित याचिका कुठे दाखल केली जाऊ शकते? एकतर high court किंवा supreme court या दोन्ही कोर्टाशिवाय
कोणत्याही कोर्टामध्ये याचिका दाखल करता येत नाही.
जनहित याचिका दाखल करत असताना भारतीय राज्यघटनेचे कलम 32 आणि कलम 226 नुसार जनहित याचिका कोर्टामध्ये दाखल केली जाऊ शकते. जनहित याचिका दाखल करण्यासाठी वकिलांची काय आवश्यकता असते का? तर असं काही नाही. स्वतः एखादा भारतीय नागरिक सुद्धा जनहित याचिका दाखल करू शकतो, पण ती जनहित याचिका चालवण्याचं नॉलेज त्या नागरिकाकडे नसतं. त्यामुळं जनहित याचिका दाखल करत असताना ती वकिलांमार्फतच केलेली योग्य राहील, कारण court प्रोसिजर आणि कोर्टाचं कामकाज बघण्याची कायद्याचं नॉलेज असणारा वकील हा व्यवस्थितरित्या बाजू मांडू शकतो. तशी बाजू सामान्य नागरिकाला मांडता येत नाही किंवा त्याबद्दलचं नॉलेज नसतं. स्वतः नागरिकांना जनहित याचिका जर चालवल्या त्या सक्सेस होण्याचं प्रमाण अतिशय कमी असतं. जनहित याचिका दाखल करत असताना कशा पद्धतीने दाखल करायची असते, तर त्याबद्दल असं सांगितलं जातं की हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करायची असेल तर हायकोर्टासाठी आपल्याला 2 कॉपीज दाखल कराव्या लागतात. त्याचबरोबर आपण ज्यांना प्रतिवादी बनवलेलं आहे त्या प्रतिवादींसाठी प्रत्येकी एक कॉपी आपल्याला द्यावी लागते. सगळ्यात महत्त्वाचं, आपण दावा जसा किंवा अपील एका कॉपीमध्ये दाखल करतो तसं जनहित याचिका या हायकोर्टामध्ये दाखल करत असताना 2 कॉपीमध्ये दाखल करणं गरजेचं असतं. तर supreme कोर्टामध्ये अशी जनहित याचिका दाखल करत असताना 5 कॉपीमध्ये जनहित याचिका दाखल करावी लागते. त्याचबरोबर इतर जे प्रतिवादी आहेत त्या प्रतिवादींनाही पार्टी केलेलं असतं आपण, त्यामुळे त्या प्रतिवादींनाही त्याबद्दलची एक कॉपी, प्रत्येकी एक कॉपी आपल्याला द्यावी लागते. त्या जनहित याचिकेला खर्च किती होतो? जनहित याचिकेला नगण्य असा खर्च असतो. प्रत्येक प्रतिवादीला नोटीस पाठवण्यासाठीचा जो खर्च असतो तेवढाच खर्च हा जनहित याचिकेसाठीचा खर्च असतो. त्याचबरोबर इतर जो खर्च असतो तो म्हणजे तुम्ही जे वकील देता त्या वकिलांची जी फीस असते तेवढाच खर्च जनहित याचिकेसाठी असतो. तर आपण एक जनहित याचिका दाखल केल्यानंतर जनहित याचिकेचं काय होतं? तर मित्रांनो, जनहित याचिका दाखल केल्यानंतर त्या याचिकेमध्ये हायकोर्टामध्ये दाखल केले असेल तर high court आणि supreme कोर्टामध्ये दाखल केले असेल supreme कोर्टाच्या न्यायाधीशांना त्या जनहित याचिकेमध्ये जनतेसाठी व्यापक स्वरूपाचं असं काही दिसून आलं तर ती याचिका दाखल करून घेतली जाते, किंवा त्यामध्ये जनतेच्या हिताचं म्हणजे public ॲट लार्ज असं काही जर दिसलं नाही तर ती जनहित याचिका पर्सनल interest साठी दाखल केलेली आहे असं काही वेळेस दिसून येतं. आणि अशा प्रकारचं जर काही जनहित याचिका असेल म्हणजे पर्सनल interest साठी दाखल केलेली तर ती जनहित याचिका फेटाळली जाते आणि जो जनहित याचिका दाखल करणार आहे ती जनहित याचिका जर पर्सनल interest साठी दाखल केलेली दिसून आली तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात दंडही जो तुम्ही ज्या कोर्टामध्ये दाखल केलेली असेल ते court त्या व्यक्तीवर अशा प्रकारची पेनल्टी लावू शकतात. जनहित याचिका किती दिवसात निकाल निघतात? तर असा ठराविक असा काही कालावधी नसतो, पण जनतेचं हित आणि इमर्जन्सी आहे, म्हणजे अतिमहत्वाची परिस्थिती असेल किंवा इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर अशा सिच्युएशनचं स्वरूप बघून त्या प्रमाणात निकाल दिला जातो. साधारणतः आपण उदाहरण जर द्यायचं झालं तर पाठीमागं आपण पाहिलं की कोरोनाचा काळ होता आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये लोकांना औषधं किंवा ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या वस्तू मिळाल्या नव्हत्या आणि बऱ्याच अशा जनहित याचिका त्यावेळेस दाखल झालेल्या होत्या. त्या जनहित याचिका अतिशय तातडीनं supreme court आनं त्याच्यावर सुनावणी घेतली, बऱ्याच high कोर्टाने त्याच्यावर सुनावणी घेतली ज्या ठिकाणी दाखल झाली होती अशा ठिकाणी, आणि त्या एक 15 ते 20 दिवसामध्ये त्या जनहित याचिका निकाली काढलेल्या होत्या. त्यासाठी त्या जनहित याचिकेची जी इमर्जन्सी सिच्युएशन आहे किंवा ती कशा पद्धतीची आहे त्याच्यावर ती जनहित याचिका किती दिवसांनी त्या जनहित याचिका निकाल लागेल यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मित्रांनो, आपण पाहतो की देशामध्ये न्यायालयीन प्रक्रिया अतिशय संथ गतीने चालते, कारण त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे supreme court, high court, district court किंवा तालुका कोर्टामध्येही मोठ्या प्रमाणात प्रकरणं पेंडिंग आहेत. जशी खालच्या कोर्टात पेंडिंग आहेत तशी supreme court मध्ये लाखोंच्या संख्येनं प्रकरणं पेंडिंग आहेत आणि ही प्रकरणं पेंडिंग असल्यामुळं ज्या जनहित याचिका आहेत, ज्या कमी इमर्जन्सी स्वरूपाच्या आहेत, अत्यावश्यक नाहीत, अशा जनहित याचिका वर्षानुवर्ष चालत आलेल्या आपण दिसून येतील. त्या जनहित याचिकेवर supreme court किंवा हायकोर्टात जर असेल तर ते court त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय लवकर देत नाही किंवा ती याचिका त्या निर्णयाप्रती येत नाही. त्या बऱ्याच स्त्रीला अडचणी असतात, प्रकरण चालवत असताना मोठ्या अडचणी तयार होतात. त्यामुळं जनहित याचिका एकदा दाखल केल्यानंतर किती दिवसामध्ये निघेल ह्याच्याविषयीची कुठली तारीख किंवा मुदत कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, जनहित याचिका दाखल करत असताना ती public ॲट लार्ज असावी, म्हणजे जनतेचं हित ज्या याचिकेमध्ये आहे अशीच याचिका supreme court किंवा high कोर्ट स्वीकारित असतं. जर एखादी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये असं दाखवलं की ही याचिकेमध्ये जनतेचे हित आहे असं जर नाही दिसून आलं तर supreme court आमध्ये दाखल केलेली असेल तर supreme court आणि हायकोर्टामध्ये दाखल केलेलं असेल तर high कोर्ट ती जनहित याचिका फेटाळतं आणि जो याचिका दाखल करतो, जे PIL public interest litigation त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, जो PIL करता असतो त्याला मोठ्या प्रमाणात दंड ठोठवला जातो. त्यामुळे जनहित याचिका हा असा प्रकार आहे की आपली इमर्जन्सी सिच्युएशन असेल त्यावेळेस आपण दाखल करू शकतो, लोकांचं हित असेल त्यावेळेस दाखल करू शकतो, लोकांचं जे मूलभूत हक्क आहेत त्या हक्कांचं व्हायोलेशन जर होत असेल तरी दाखल करू शकतो. जनहित याचिकेला असा विशिष्ट असा काही वर्ग नाही किंवा सब्जेक्ट नाही की त्या आधारे आपण दाखल करू शकतो. ज्या ठिकाणी जनतेचे हित असेल, हिताविरुद्ध कुठलीही गोष्ट घडत असेल तर त्यावेळेस जनहित याचिका दाखल केली जाते. ही हायकोर्ट आणि supreme court आमध्ये चालते. तर मित्रांनो, हा होता public interest litigation, short फॉर्ममध्ये PIL म्हणतात आणि त्याला मराठीमध्ये जनहित याचिका म्हणतात, त्याबद्दलचा हा आपला आजचा विषय. मित्रांनो, या PIL बद्दल तुम्हाला काय वाटलं त्याबद्दलच्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा.
चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.